नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे हारतालिका, 6 सप्टेंबर, वार शुक्रवार आहे आणि मी असा विचार करते की आज तुमच्यासोबत एक छोटासा व्लॉग शेअर करावा. त्याचसोबत उद्या गणपती येणार आहेत, तर त्याचीसुद्धा मी आता तयारी आजच्या दिवशी सुरू करणार आहे. बऱ्यापैकी झालेली आहे. ज्या वस्तू मला मार्केटमधनं आणायच्या होत्या त्या मी घेऊन आली आहे. थोडंसं डेकोरेशन राहिलं आहे गणपतीचं आणि आज हरतालिका आहे, तर आम्ही मैत्रिणी, मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही ठरवलं आहे की आम्ही मंदिरात जाणार आहोत. तर आता मी मस्तपैकी सगळं आवरून घेतलं आहे. याच्यानंतर मी देवाची पूजा वगैरे करून घेईल, केस वगैरे धुवून घेतले आहेत. त्यानंतर मग मी साडी घालणार आहे. त्याचा छोटासा लुक मी यूट्यूब शॉर्टवर नक्की शेअर करेल, तर तो नक्की बघा तुम्ही. आणि आज हरतालिकेच्या पूजेचं मुहूर्त अगदी कमी आहे, सकाळी सकाळी आहे, त्यामुळे लवकर गडबड चालली, सगळं आवरायचं आहे. त्यामुळे मग आज मी असा विचार करते की छोट्या छोट्या जेवढ्या मी व्हिडिओज कॅप्चर करेल, क्लिप्स कॅप्चर करेल, ते सगळं कंबाईन करून एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की शेअर करेल. तर चला मग आपण आता आजच्या दिवसाच्या तयारीला लागूया. आंघोळ वगैरे सगळं आवरून झालं, नंतर मग मी देवाची पूजा केली. तो पहाटेचे 5:30 वाजले होते आणि मग मी सगळी जे घरातले देवाऱ्यामध्ये जे देव ठेवते त्यांची पूजा केली. म्हणजे कसं, हरतालिकेची पूजा करण्यापूर्वी असं म्हणतात की घरातल्या देवांची पूजा करा, त्यांचे आशीर्वाद घ्या, त्यानंतर मग कुठची दुसरी पूजा असेल ती करायला सुरुवात करा. तर आज केस पण मी धुतले होते आणि देवाची पूजा पण करून झाली होती. बरीच कामे मला पुढे उरकवायची होती, त्यामुळे वेळ कमी होता, कारण की हरतालिका पूजेचं मुहूर्त अगदी कमी होतं, 2 तासासाठीच होतं, अगदी सकाळी सकाळी. त्यामुळे त्या वेळात हरतालिका पूजा होणे खूप गरजेचं असतं. घाई असल्याने मी रात्रीच असं साडी आणि कुठले दागिने घालायचे आहे, मेकअपचे कोणते प्रॉडक्ट मला यूज करायचे ते अशा एका टोपलीमध्ये काढून ठेवलं होतं आणि बेडवरती काढून ठेवलं होतं. म्हणजे सकाळी उठून माझी कुठचीही घाई होणार नाही, पटकन मेकअप होईल. अगदी मला एक छोटासा यूट्यूब शॉर्ट व्हिडिओ पण करायचा होता. हाच तो व्हिडिओ आहे की मी मेकअप लुक की अगदी सणासाठी कमी वेळ तुम्ही कशा प्रकारे तयार होऊ शकतात याविषयीचा यूट्यूब शॉर्ट मी शूट केला होता आणि हा शॉर्ट ऑलरेडी 4 वाजता आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जर नसेल तर चॅनल पेज ओपन करा आणि तिथे बघा, तुम्हाला नक्कीच हा शॉर्ट नक्कीच दिसेल. हा मराठमोळा लुक मी अगदी सिम्पल आणि नॅचरल मेकअपमध्ये केला. त्यानंतर मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही मंदिरात गेलो, महादेवाच्या मंदिरात गेलो होतो.
आणि मग तिथे अगदी छान कमी गर्दी होती, जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे अगदी छानपैकी मस्त पूजा झाली. तर जसं तुम्हाला माहिती की एक मिनिट, मी आत्ताच पूजा करून आली होती मंदिरातनं. त्यानंतर मग घरी आल्यानंतर आता जरा पाऊस पण सुटला, त्यामुळे असं वाटलं की बरं झालं लवकर जाऊन आलो. आणि तुम्हाला दाखवते इथे बराच पसारा झाला आहे. असं मेकअप व्हिडिओ शूट केल्यानंतर बराच पसारा घरात होतो. रिंग लाईट आहे, हे ताट आहे. त्यानंतर इथेही डायनिंग टेबलवरती मी बाप्पाची सगळी तयारी करायसाठी सगळं असंच पडलं आहे. किचनमध्ये पण असंच सगळा पसारा झाला आहे. आता मी विचार करते की आता थोडंसं चेंज करून घेते, साडी वगैरे काढून घेते आणि मस्तपैकी आवरायला घेते. cleaning करावं लागणार आहे. त्यानंतर मला जेवण बनवायचं आहे ओमसाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. आणि मग बघू पुढे काय काय होतं, तुमच्यासोबत शेअरच करते. मग त्यानंतर मी सगळ्यात पहिले किचन आवरायला घेतलं, कारण की मी गेल्यानंतर मग दूध आलं, तूप आलं. मी जे आमचे जे डेअरीवाले काका आहेत त्यांच्याकडनं आणलं होतं, ते मला गरम करायचं होतं. आणि शिवाय ओमसाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी मग मी आज डाळ भात आणि भाजी एवढंच जेवण बनवणार होती, कारण की उपवासाचं काही ना काही फळं वगैरे ते खातच असतात दोघंजण, त्यांना आवडतंही. तर मग अगदी कमी स्वयंपाक करायचा होता, पोळी वगैरे काही बनवायची नव्हती. तर मग त्या दोघांसाठी मग मी भात आणि डाळ पहिले शिजवून गेले होते जाताना. भात आता आल्यानंतर मग मी गरमागरम करावा म्हणून आता भात पण लावणार आहे. जेवढे तुम्ही पटापट कामं करणार तेवढं तुम्हाला पटकन सगळ्या गोष्टी आवरून होतील. असाच माझा <laughs> पहिल्यापासून चालत असतं की पटापट सगळं आवरायचं, कारण की वेळ खूप कमी आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि गणपती बाप्पा यायचं म्हटलं तर खूप सारी तयारी देखील करावी लागते. म्हणजे अगदी अर्ध्या रात्रीपर्यंत तुम्हाला तयारी केली तरी ती कमी पडते असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं. त्यामुळे मग जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मधल्या वेळेस मी काय केलं, मग आता थोडी थकली, जोपर्यंत भात शिजून होतो तोपर्यंत मी स्वतःसाठी एक कप कॉफी केली, म्हणजे फ्रेश वाटेल म्हणून. पाणी देखील घेतलं, कारण की पाणी पिण्यासाठी सुद्धा मला विसरून गेले होते. आणि मग एकदाचा चार्ज झाल्यानंतर पुन्हा मग cleaning साठी मी लागले. आणि कुठलाही यूट्यूबचा व्हिडिओ जरी शूट करायचा असला तरी आपल्याला जरी व्हिडिओ छान दिसत असला तरी त्याच्या पाठीमागे खूप मोठा पसारा होत असतो. रिंग लाईट, नंतर मोबाईल असेल किंवा तुमचं व्हिडिओ शूट करण्यासाठी जो तुम्ही कॅमेरा वापरत असणार, ट्रायपॉड, या खूप साऱ्या गोष्टी या एक व्हिडिओ शूट करण्यासाठी लागतात आणि त्याचा खूप देखील पसारा देखील होतो. तर आता मला रिंग लाईटची गरज नाही, त्यामुळे मग मी त्याला पुन्हा पॅक करून ठेवून दिलं. शिवाय आता मी जसं स्वयंपाक करत जाते तसं मी आवरायला देखील घेते.
या पिशवीमध्ये मग मी बाप्पासाठी लागणारं सगळं साहित्य काढून ठेवलं आहे, जसं की एक्सटेन्शन बॉक्स असेल किंवा लायटिंग असतील वेगवेगळ्या, नंतर खाली अंथरायचं वस्त्र असेल, हे सगळ्या गोष्टी या मी पिशवीमध्ये एकत्र काढून ठेवल्या आहेत. बेड बॉक्समध्ये मी हे ठेवत असते. आता कालच्या रात्रीच मी ह्या सगळ्या गोष्टी एका पिशवीत काढून ठेवल्या, म्हणजे ऐन वेळेवरती सगळं लावण्यामध्ये गडबड होणार नाही. मखर जे आहे ते आम्ही चांगल्या प्रकारे पॅक करून कपाटावरती ठेवलं आहे. आता रात्री माझे मिस्टर आहेत ते मखर लावतील, तर त्यापूर्वी ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या मी आता या डायनिंग टेबलवरती काढून ठेवल्या आहे. हे चांदीचे भांडे वगैरे सगळे देखील मी टेबलावरती आणून ठेवले आहे, स्वच्छ करून घासून ठेवले आहेत, म्हणजे गणेश आणण्याच्या दिवशी कुठलीही गर्दी होणार नाही. त्याचबरोबर आता डाळ वगैरे शिजून झाली, भात वगैरे शिजून झालं, मग आता मी डाळीला फोडणी देणार आहे, म्हणजे वरण मला बनवायचं आहे. प्लेन वरण असं आमच्याकडे आवडत नाही, मग त्याला मिरची आणि लसणाची फोडणी दिलेलं जे वरण आहे ते भातावरती ओमला आणि त्यांना खूप आवडतं, म्हणून मग मी त्याच प्रकारचं वरण बनवते. आज अगदी मिनिमम स्वयंपाक मला बनवायचा होता. मी आधीच सांगितलं होतं की मी आज जास्त स्वयंपाक बनवणार नाही, कारण की माझा पण उपवास आहे आणि घाई खूप आहे, कामं पटापट आवरायची आहेत. त्यामुळे इथे मी भात झाला, वरण झालं आणि त्यानंतर मग मी भाजी बनवणार आहे. कोरडी भाजी बनवायला बटाट्याची बनवायची होती. त्यानंतर मग सगळं जेवण वगैरे आवरलं आणि मग मी अर्धा ते पाऊण तास आराम केला, कारण की पहाटे खूप लवकर उठले होते त्यामुळे. आणि 1 वाजेपर्यंत कंटिन्युअस सगळी कामं सुरू होती, बसायला देखील वेळ मिळत नव्हता. मग त्यानंतर उठल्यानंतर मग 2 वाजता मी अशी आमच्या मावशी ज्या आहेत त्या भांडे बनवून घासून गेल्यानंतर मग ती सगळी भांडे सुकल्यानंतर लावून दिली. त्याचबरोबर मी एडिटिंग करायला देखील बसले होते, कारण की मला आज 2 व्हिडिओज द्यायचे होते. एक यूट्यूबचा व्हिडिओ द्यायचा होता शॉर्ट जो आणि यूट्यूबचा लाँग, असे दोघं व्हिडिओज मला आजच अपलोड करायचे होते. मग मधल्या वेळेत मग मी थोडासा वेळ काढला आणि एडिटिंग करायला देखील बसले. एडिटिंग करता करताना विचार देखील मनात सुरू असतात की आता एडिटिंग झाल्यानंतर पुढचं काम कुठलं करायचं आहे, रात्री काय करायचं आहे, याची लिस्ट माझ्या मनामध्ये तयार होत होती.
तर मैत्रिणींनो, आता एडिटिंग करताना मला लक्षात आलं की मी व्हिडिओचा जो एंड आहे तो शूट करायचा राहिला आहे. तर मी एंड असा आहे की हरतालिकेची पूजा आणि त्याची तयारी याच्याविषयी हा जो पहिला ब्लॉग होता तो मी बनवला होता. तर आता संध्याकाळचे 7 वाजले आहे आणि आता व्हिडिओ जो आहे तो अपलोड होणार आहे. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघितला असेल अशी आशा आहे मला, आणि व्हिडिओ देखील आवडला असेल तर खाली कमेंट नक्कीच करा. तर संध्याकाळी 7 वाजता मी आता हा ब्लॉग बंद करणार आहे, कारण की मला पुढचा ब्लॉग शूट करायचा आहे गणेश चतुर्थीचा. गणपती बाप्पाचं आगमन कसं आहे, त्याची पूर्वतयारी मी कशी केली, याच्या काही छोट्या मोठ्या क्लिप्स आहेत त्या मला रात्री शूट करायच्या आहे. जसं डेकोरेशनचं काही सामान आहे, मोदकची पूर्वतयारी करायची आहे, उद्या जेवणाची पूर्वतयारी करायची आहे, थोड्या छोटे मोठे 1-2 कामं राहिलेत ते मला रात्री आता पूर्ण करायचे आहे. त्याचे छोट्या छोट्या क्लिप्स करून मी उद्या एक व्लॉग गणेश चतुर्थीचा बनवणार आहे, जो तुम्हाला परवा रविवारी दुपारी 1 वाजता नक्कीच पाहायला मिळेल.
तर तुम्ही रविवारी हा जो गणेश आगमनाचा आणि गणेश चतुर्थीचा ब्लॉग आहे तो नक्की बघा. तसंच दर शनिवारी जसं आपला ठीक 1 वाजता ऑर्गनायझेशन किंवा cleaning विषयी जो व्हिडिओ येत असतो तो मी टाकणार आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. चला तर मग आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.